आता हे तांत्रिक पद्धतीचे असल्यामुळे तिला उच्छिष्टाचा नैवेद्य दाखवतात. उच्छिष्ट म्हणजे उष्ट नव्हे, अगदी ताटातलं उष्ट नाही, पण अन्न वाढून जे राहिलेलं असतं. आपण एरवी काय करतो की अन्न तयार करतो, पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवतो आणि आपण प्रसाद म्हणून तो ग्रहण करतो.
देवाला दाखवतो. बरोबर.
पण इथं राहिलेल्या अन्नाचं नैवेद्य आहे, जे आपण सगळ्यांना वाढून जे अन्न राहतं त्याचं, म्हणून तिला उच्छिष्ट म्हणलंय.
हं. अच्छा.
उच्छिष्ट म्हणजे तुम्ही तोंडातलं खाल्लेलं उष्ट तुमचं असा अर्थ नाही होत. आणि शक्ती संगम तंत्रामध्ये उच्छिष्ट मातंगीची एक जन्मकथा आहे. नाही, सगळं सांकेतिकच असतं, आपण ते लक्षात घ्यायचं. ते एका जेवणाच्या पंक्तीमध्ये लक्ष्मी विष्णूला शिवपार्वतीने भोजनाला बोलावलं होतं आणि त्यांनी जेव्हा जेवण झाल्यानंतर ताटाच्या बाजूला जे उष्ट सांडलं होतं त्याच्यातून एक सुंदर मुलगी प्रकट झाली.
अच्छा.
हम्म. आणि मग तिने उर्वरित जेवण मागितलं देवांना, कारण जेवण झाल्यावर आली आहे ना ती. म्हणून मी मगाशी म्हणलं की सगळ्यांना वाढून राहिलेलं जे अन्न असतं त्याला त्यांनी उच्छिष्ट म्हणलंय.
बरोबर.